सर्वांना जय भीम. मी अध्यक्ष मकरंद सुभाष पाचुंदे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिल कॉर्नर कोतवालपुरा मार्गदीप क्रीडा मंडळ यांच्या संकल्पनेतून विविध लहान मुलांचे कार्यक्रम, संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा अशा विविध स्पर्धा या वर्षी आपण घेतलेल्या आहे आणि आज ठीक भव्य अशी मिरवणूक संध्याकाळी साडेपाच वाजेला निघणार आहे. यावर्षी अध्यक्षपद दिल्याबद्दल मी माझ्या वार्डातील सर्व नागरिकांचे व सर्व युवा मित्रांचे आभार मानतो व सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिलच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय भीम सर्वांना. सर्व भीमसैनिकांना माझ्यातर्फे एकशे चौतीसव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अथांग सागर एकत्र करून साही बनवली जरी, मेरू हिमालय करून लेखनी कुशाल करू द्या तरी, कोटी विभूती कालिदास हे लिहिण्या बसले जरी, कवी रमेशा पूर्ण भीमायन कधी न होईन जरी. असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिकांना माझ्या आणि माझ्या सर्व वॉर्डातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त क्रांती चौक येथे भव्य स्टेज उभारून मिरवणुकीतील मिरवणुकीतील मंडळ अध्यक्ष, कार्यकर्ते यांना स्मृती चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. संस्थापक अध्यक्ष किशोर लाटे या आपल्या वार्डाचे व उपाध्यक्ष आदर्श लाटे व तसेच उपाध्यक्ष आदित्य लाटे यांच्या वतीने हा सत्कार करण्यात येतो. या ठिकाणी स्टेज उभारून तिथं ते का कामाला लागलेले आहे, तरी त्यांचा त्यांच्या वतीने आपल्या मार्गदीप क्रीडा मंडळाचे मंडळात स्मृती चिन्ह व शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.